राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो आता पहा मित्रांनो, शेवटी तीन वाजले ती, मग आता शेळ्या सोडून रानामध्ये घेऊन आलोय. आता रानातसुद्धा काहीच नाही राहिला खायला, एकदम उजाड माळ आहे मित्रांनो. झाडाला अखेरच्या पालासुद्धा नाही राहिला. मी आपल्याला दाखवणारच आहे. पण मित्रांनो याच्यावर आपला पोटपाणी चालतंय, आपला प्रपंच चालतोय, मग यांच्यासाठी आपल्याला कुठंतरी फिरायच लागत आहे, भटकंती हे रानात करायच लागत आहे मित्रांनो. तर चला आता आपण आलो रानामध्ये, मी दाखवतो आपल्याला परिस्थिती कशी आहे मित्रांनो आता रानातली आजची. ह्या समोर ह्या पहा मित्रांनो सागाची झाडं दिसतात त्या पहा. आता सागांची सुद्धा हिरवीगार पान नाही राहिली, बरीचशी पानं खाली गळून पडल्यात ह्या टायमाला ना, पानं खालीच गळून पडतात मित्रांनो ह्या पहा सागांची. आणि आता पाणी पडला का मग त्या टायमाला सागाला एकदम हिरवीगार अशी पानं फुटतात. ह्या पहा भरपूर अशी पानं खाली वाळून सागाची पडल्या ती. आणि मग आता सागच नाही मित्रांनो, बऱ्याच झाडाला असा पालाच नाही राहिला, ठराविक झाडाला पाले. आणि ह्या शेळीली खायला आता ह्या माळामध्ये नाही या पहा आता नादवल्यात ना आपल्या शेळ्या, तर उगाच काहीतरी आहे ना मित्रांनो. एक एक असा बुरांडीचा ठोंब आहे. आता बुरांडी म्हणजे कशी राहते ना मित्रांनो, ती मी आपल्याला दाखवतो पहा. ह्या अशी बुरांडी राहते एक, ही पहा, ही अशी एक बुरांडी राहते आणि ही बुरांडी थोडी औषधी आहे मित्रांनो. हे पहा ही आहे ना, मग अशी काही जखम बिखम झाली ना, अशी कापला बिपला काही हात भाजला तर हिचा रस असा चुरगाळून त्या जखमेवर लावतात मित्रांनो, रक्तस्राव थांबतोय. मग ही एक बुरांडी आहे. ही पहा ही बुरांडी एक चांगली जनावरं प्रत्येक खात्यात ती लय आवडून खात्यात मित्रांनो, पण ही जास्त नाही, अशी कुठं मुडं राहते. आणि दुसरं एक बुरांडीचा प्रकार आहे, मी तो दाखवतो आपल्याला. तिचा थोडा वास येत आहे, पण मग ती पण शेळ्या खात्यात मस्त. आता ती इथं हे पहा, इथं आहे ती बुरांडी पहा, मी दाखवतो आपल्याला पहा. या अशी ही बुरांडी बरं का, ती वेगळी होती मित्रांनो पहा, आणि ही वेगळी आहे थोडीशी. ही हिच्या फुलं ह्या अशी राहतात ती, आणि ही वेगळी आहे मित्रांनो. दोन प्रकारच्या या बुरांड्यात अशा. तर मग ह्या शेळ्या खात्यात, हिचा थोडा वास येत आहे, तिचा वास नाही येत. आणि मित्रांनो पहा आता नादवलं तर आपल्या शेळ्या इथं आपल्याला बरंच लांब चारीत चारीत न्यायचं त्याच्या खाली. ऐकलं मी मग अशी दाखवलं आपल्याला वर्षाचा पाला आहे ना, मग त्या वर्षाचा पाला आता आपल्याला काही थोडासा तोडायचा मित्रांनो. हे इकडं मोठा जोर आहे खाली असा. ही तीन वाजेपासून राहणार भटकंती चालूच राहते मित्रांनो सकाळची. आता या शिंदी झाडात काही खाली आता इकडं आपण चाळीच्या बाजूला आलो होतो बा पावसाच्या, आता त्या टायमाला भरपूर भयानक जंगल होता, आता काही जंगल नाही मित्रांनो इकडं खाली जायचे आपल्याला. आणि मग पाणी पण शेळेली फार लांब तिकडे जायला लागत आहे, ह्या टायमाला जरा लांब जायला लागत आहे. सकाळची शेळ्या जवळूनच चारून बांधतोय, सकाळची भटकंती सकाळ संध्याकाळी भटकंती करावंच लागत आहे मित्रांनो. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये हे मेहनत आहेच, जशी आपण यूट्यूबमध्ये मेहनत करतो ना तशी ही शेळी पालनाचं ही मेहनत ही आहेच मित्रांनो. मग त्याच्याशिवाय पैसा नाही आणि त्याच्याशिवाय आपला प्रपंच चालत नाही मित्रांनो. तर चला अजून आपली बराच लांब जायची, आता निघत निघत आपल्याला खाली जायची. इकडं पाला जोडायचा जरासा वर्षाचा. आता या शेळ्यात ना मित्रांनो एकच पाला नाही खाती, बऱ्याच जातीचा पाला खातात, थोडा ह्या काही थोडा त्या.
चला आता इकडं निघत निघत जाऊ आपण असा.
आता आहे ना मित्रांनो आपल्याला इकडे खाली जुऱ्यात निघत जायचे. हे पा बाबळीचं झाड आहे आणि या बाबळी मोखर आहे ती पाय चप्पल जर नसली ना लगेच काठं भरतील, पण गायकीच्या पायात ही चप्पल राहतेच आणि लागतेच. आता इकडे मोखर सागत हे पा मोकार पाला पडला या सागाचा पा खाली पिकून असा. ह्या टायमाला मोकार म्हणजे पाला पडत आहे सागांचा आणि जनावरली चरता येणार नाही आणि शेळीला काहीच खाता येणार नाही असं नाही का सागाचा पालाच पाला आणि का पाचोळाच पाचोळा मित्रांनो हे पा. मग त्याच्यामुळं आता या कायच्या शेळ्या अडण थांबतात, याच्यातून शेळ्या गेलता नाही का खाड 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 आवाज होत आहे. आणि आता इकडे शेळ्या निघत चालत, इकडे थोडासा काही पाला फाटा आहे मित्रांनो, पण मग आता त्यालाही काही किरकोळ एरी जास्त नाही. मग इकडं पाहू वावरा पडित आहेत ना तिकडे नादवत का नाही शेळ्या.
तर मित्रांनो आता आपण खाली जुऱ्यात आलो वावरांमध्ये. तर वावरांमध्ये तरी कसं तरी खायला आहे, तिकडे तरी शेळ्या कशा नादवतात, पण पाठीमागं तर आपल्याला दिसत असेल नुसता सागाचा पाला पाचोळे. मग आता तिकडे काय शेळ्या नादवणार आहेत. तर मित्रांनो या उन्हाळ्यातले नाही का असा म्हणजे तकलीफच होते, शेळ्याला चराय काय नाही राहत, जनावरली त्रास राहत आहे. मग त्याच्यामुळं जनावरली आमच्या इकडं ज्या आमची लोक आहेत ना त्या गवत घेऊन ठेवतात ती आणि साठवून ठेवतात, काही पेंडा भाताचा तणास या सगळा राहत आहे. मग त्याच्यामुळे ती साठवणूक करायला ह्या टायमाला असा खाया नाही राहत ना. तर चला आता चार वाजता आपण खाली निघत निघत आलोय. पाठीमागं आपण पाहू शकतात नुसता पाचोळाच पाचोळा मित्रांनो सागाचा, सागच जास्त त्या रानला.
आणि ह्या पुढं पहा मित्रांनो मोठा मैदान माळ आहे, झाडा नाही जुडा नाही काय नाही, उगाच एक एक झाड आहे. आणि ह्या साईडला खालच्या साईडला जुरे हा हरभरं गहू असं लोकांनी पेरलं होतं. लिफ्टला पाणी येतं का नाही त्याच्या भरोसे पेरलं होतं, पण लिफ्टलाही पाणी नाही आला. आणि जरी नाही लिफ्टच्या भरोसे ना तरी रब्बी हंगामातली पिकं आहेत ह्या मित्रांनो, कशी बुवा थंडीना ओढून येते ती, पण त्या एवढी चांगली नाही. आता उन्हाचाही तडाखा जास्त होतोय, खाली या टणटण ह्या अशी म्हणजे झुरपुड आहे ती. आणि त्या साईडनं आहे झाडा, पण इकडल्या साईडला मोठा का मैदान माळ आहे. आणि मग शेळ्याने काय चालीवर राहतात. आता या माळात पाणी की माती दिसते, आता इकडं काय शेळ्या खाणार आहेत मित्रांनो, नुसतं चालीवर चालीवर अक्षरशः माणूस आहे ना दमून जात आहे मित्रांनो या शेळ्यांच्या मागं या माळाना. आता इकडे एक बोरबटीचं झाड आहे ना, त्या बोरबटीच्या झाडाची पानं पिकून आणि खाली जडून पडल्यात ना, मग शेळ्या त्या याची त्या त्या पा काय राहणार राहत आहे कसा आहे चारा पाला फाटा, पण इकडं काहीच नाही. चला आता पुढच्या रानाला जाऊ. आणि दोस्तो नाही पा इकडे एक मोठा वावर भेटला आपल्याला. आपण पिंपरकण्याच्या शिवारामध्ये आलोय, पिंपरकण्या ना त्याच्या शिवारात आलोय टेकडीच्या त्या साईडला. मग ह्या वावरामध्ये कसं आहे हिरवागार दिसतंय पा, झाड फुटेले. मग इथं आलोय आपण. आता वावरही बराच मोठं आहे आणि इथं कोणी जोडीदारही नाही, आपल्या एकट्याच्या शेळ्या ती, आपल्या काही सात आठ शेळ्या बकरा आहे ती दोन तीन. आणि पण मित्रांनो इकडे ना ऊस आहे ह्या साईडला. आता हा ऊस म्हणला ना मित्रांनो घातक म्हणजे असे का इथे ना शक्यतो बिबट्याचा वापर राहतो कधी कधी.
म्हणजे इथं ध्यान ठेवून राहायला लागेल मित्रांनो. आता या बांधव आपल्याला इथं थांबायला लागेल आणि शेळ्या आपल्या इकडं वावरामध्ये चरत्यात. तर मित्रांनो कसं आहे, काही नुकसान पण नाही झाली पाहिजे. आता बिबट्या असेल अशी काही शाश्वती नाही देता येणार, पण आढळण्यात आला होता काही गायकींच्या, त्याच्यामुळं मग आपणही सावध राहायचा. आता तो त्याचा राहणे तो असेल, पण आपणही आपल्या पर्यंत सावध राहायला लागत आहे मित्रांनो. तर चला आता इकडे शेळ्या चरत्यात आणि आपण ध्यान ठेवून चालू व्यवस्थित.
मग त्याच्यामुळे ना मित्रांनो रानातसुद्धा अशी काही जबाबदारी राहते. मग इकडे साईडला ऊस आहे ना, मग आपण आता इथं बसू, आपल्या शेळ्या तिकडे पाठीमागं नादवल्यात. तर चला या ऊसाच्या साईडला आपण बसू. एकदम म्हणजे रानामध्ये कधी कधी सावधानतेमध्ये सुद्धा राहावं लागत आहे. गायकांना एकदम चातुर्यांना सुद्धा राहावं लागत आहे मित्रांनो. कुठं काय धोका होईल, कुठं काय धोका होईल हे काही सांगता येणार नाही मित्रांनो.
आणि इकडे ना मित्रांनो थोडा पाण्याचा एरिया आहे, पाणी इकडल्या शेतकऱ्यांकडे एरियात मोठमोठ्याल्या, मग स्वतःचं पाणी आहे. मग इकडं पा पुढं कांदा केलं तिकडं, हा ऊस आहे इकडं, हा स्वतःच्याच विहिरीत मित्रांनो. आणि असा काय आवाज येत असेल पा फटफट असा मशीन म्हणजे इंजिनांना पाणी भरतात त्याचा आवाज येतोय. इकडं कांदा आहेत ह्या पा, हा पिंपरकांचा एरिया मित्रांनो. आणि आपण आज आलो पिंपरकांच्या एरियामध्ये. म्हणजे ह्या अशी भटकंती करायला लागत आहेत. एवढा लांब मित्रांनो चला म्हणजे शेळ्यांच्या मागं चालत यायला लागत आहे. आता सोपा नाही मित्रांनो या शेळ्यांच्या मागं फिरायचा, चराय नाही त्याच्यामुळं शेळ्यांनी काय चाली चालू राहतात ती. मग पहा किती लांब आलो. ह्या मोठा वावर आहे इकडं, मोठा झुरे हा आहे. आणि ह्या ऊसाच्या कडाला आपण इकडं आता शेळ्या घेऊन आलोय चराया. मित्र राहतात पण आज मित्र काही कोणी नाही आलं, मी एकटाच आलोय. पण मग खायला मस्त आहे. आता थोड्या वेळच शेळ्या शेळ्या चारायच्या आपण, जास्त नाही थांबायचं मित्रांनो इकडं, कारण जास्त वेळ थांबणार धोक्याचं आहे. आणि पहा आता आपली शेळ्या पाणी येऊन यायला लागणार आहे ती. बराच टाईम होत आला आता, आपले पाच सव्वा पाच वाजले ती. पाणी आपल्याच शिवारात न्यायला लागत तिकडं, कारण इकडं पाणी नाही मित्रांनो. हे पहा जमीनला केवढ्या बॅगा पडल्यात, मग इकडं पाणी नाही मित्रांनो, आपण तिकडंच नेऊ आपल्या इकडं. आणि हे पहा या असं झाड उगावलं, हे पहा ह्या गारूची वावर आहेत ना, मग ह्या झाडू शेळ्या खात्यात याडांनी. पाताळ पाताळ आहे, काही हराळीची ठोंब आहे ती. ह्या असा बोंडांचा गावात ह्या पहा ह्या झाडू राहत्या बोंड बोंडांचा असा, मग ते शेळ्या खात्यात ह्या पहा मस्तपैकी. आणि काही हराळीची ठोंब आहे ती इथं कमी आहेत, पण त्या पुढच्या साईड आहे ना जास्त हिरवागार आहे, मग शेळ्या तिकडे जातील. मग ह्या बेगावून गेला वावर, पण गारव्याचा वावर आहे मित्रांनो. आता आपल्याला ना म्हणजे हळूहळू हळू आपल्याला तिकडं पाणी काढायला लागणार आहेत, तिकडं जायला लागणार आहे आपल्याला, तिकडे आपला शिवार आहे त्या साईडला पाणी आहे मित्रांनो.
आता मस्त शेळ्या चरत तिथं. आणि आता आपण आहे ना मित्रांनो, आता तिथून निघून आलो आहे, पाणी चालू आहे आपण आता शेळ्या घेऊन. ह्या पहा शेळ्या ताणवल्यात, पाण्याच्या दिशेने शेळ्या चालल्यात. आता जवळजवळ साडेपाच ते पावणे सहा वाजले असतील. पाणी घालून आपण येऊन निघून आता घरी जाया. ह्या पहा इकडं पाणी आहे. आता बरीच गुरा सगळं गायका इकडेच घेऊन येतो पाणी हो. ह्या पाणी आता कमी पडलं आहे थोडासा, पण आहे. ह्या पाणी ना अख्ख्या उन्हाळाभर पुरत आहे मित्रांनो. आता पहिला आटून जायचा, पण आता वरून पाण्याचा बागायचं क्षेत्र आहे ना, निचरा आहे मित्रांनो. नाही बा मस्तपैकी बकरा शेळ्या पाणी पित्यात. आता ह्या पाणी पिऊन लगेच निघतील, कारण आता टाईम झाला, शेळ्या थांबते नाही. पण कधी कधी आहे ना जितका टाईम होईल ना, दिवस जाईल ना, तेवढ्या शेळ्या नादवतात. पण मग आपल्याला एवढा टाईम थांबून जमत नाही मित्रांनो.
चला मित्रांनो, आता शेळ्या बिळ्या मस्त पाणी पिल्या, आता आपण घराकडे जाऊ. तर मित्रांनो आता या रस्त्यानाच चरत चरत शेळ्या आपल्या घराकडे जातील, आपली बराच लांब जायचे समोर असा. तर चला आता जाऊ घराकडं, आपला टाईम झाला मित्रांनो. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ इतरांना शेअर करीत चला. पुन्हा ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो.